काय हो, थंबनेल पाहून तुम्ही सुद्धा विचारात पडलाच असाल ना की नेमकं मिक्सरच्या भांड्यामध्ये दोडका आणि शेंगदाणे घालून असं काय बनवलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यासाठी कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. गेले तीन दिवस झाले मी हीच रेसिपी बनवते, त्यामुळे अंदाज तुम्हाला आलाच असेल की किती भन्नाट ही रेसिपी झाली असावी. तर रेसिपी कुठेही स्किप करू नका. नमस्कार मंडळी, मी priyanka पुन्हा एकदा आपल्या yash and mom चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पहा, आपण इथे दोडक्यापासूनची भन्नाट रेसिपी टेस्टी बनवतोय. तर दोडका घेतलेला आहे. आता हा दोडका पूर्ण एक दोडका घेतलेला आहे जो मोठा आहे, तर त्याचे दोन भाग केलेले आहेत. तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे तितकं तुम्ही घेऊ शकता. त्यापूर्वी तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहावी लागेल. तर दोडका पूर्ण स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यानंतर त्याचा पाठचा पुढचा भाग कट करून वरची जी साल असते तर ती साल काढून घेतलेली आहे, पाहू शकतात. आता आपल्याला हा दोडका छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ दाखवते, या पद्धतीनं कट करायचा आहे, जास्तसुद्धा छोटे पीस करायचे नाहीत. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्याला सर्व दोडका इथे कट करून घ्यायचा आहे. तुम्हालासुद्धा ही रेसिपी अगदी नवीनच आहे, यापूर्वी ना कधी तुम्ही ही रेसिपी बनवली असेल ना कुठे पाहिली असेल. तर पाहू शकतात इथे आपण सर्व दोडका या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि सोबतच एक ते दीड इंच आलं घालायचं आहे. आलं जास्तसुद्धा घालू नका. तर आता इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत ज्या तिखटवाल्या आहेत. तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्हाला जर लहान मुलं खाणारे असतील तर थोडंसं तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तीन मिरच्या बारीक कट करून अशा या पद्धतीनं तोडून घातलेल्या आहेत आणि आपल्याला याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. कढीपत्त्याने छान असा सुगंधसुद्धा येतो. तर कढीपत्ता घातला पाच ते सहा पानं आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. आता शेंगदाणेसुद्धा मी इथे पाव कप घेतले होते, म्हणजेच पोह्याचे चार चमचे इतके शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला या तेलावरती छान भाजून घ्यायचे आहेत. अगदी फुटेपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता मी दाखवलं तुम्हाला, थोडेसे राहिलेले होते वाटीमध्ये, ते सुद्धा मी घालून घेतले. म्हणजे एकूण आपण इथे फक्त पाव वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत.
आता जे आपण दोडका घेतला होता कट करून तो दोडकासुद्धा आपल्याला याच्यामध्येच घालून घ्यायचा आहे. दोडकासुद्धा याच्यावरती छान असा परतवून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात एक मीडियम गॅसवरती छान असे शेंगदाणे फुटेपर्यंत आणि दोडकासुद्धा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात आता शेंगदाणेसुद्धा छान असे फुटले गेलेले आहेत आणि दोडकासुद्धा बऱ्यापैकी थोडासा नरम झालेला आहे आणि कढीपत्ता वगैरे हे सगळ्या गोष्टीसुद्धा छान खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. हे सर्व आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता हे सर्व आपल्याला जिन्नस थंड करून घ्यायचे आहेत सुरुवातीला आणि मगच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. तर इथे सर्व थंड करून घेतले आणि नंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतोय. मिक्सरचा भांडा याच्यामध्ये आपल्याला घालून घेतल्यानंतर कोणतेही मसाले घालायचे नाहीत, जसं आहे तसं आपल्याला पल्स मोडवरती जाडसर वाटून घ्यायचं आहे. थोडंसं ओबडधोबड दिसतंय, मी व्हिडिओत दाखवते, या पद्धतीनंच आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे जरी त्याच्यामध्ये अर्धे राहिले किंवा क पूर्ण जरी राहिले तरीही चालतं, कारण आपल्याला जास्तसुद्धा हे बारीक करायचं नाही. तर आता बघा त्याच कढईमध्ये थोडंसं तेल होतं, त्याच्यामध्ये अजून थोडं तेल ॲड केलं. जिरं मोहरीची एक एक चमचा छान खमंग फोडणी केली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची चार ते पाच पानं घातली आणि सोबतच एक अर्धा मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला होता तो सुद्धा याच्यावरती घालून कांदासुद्धा छान मऊ होईपर्यंत परतवून घेतला. आता आपल्याला याच्यामध्ये हिंग घालायचं आहे, तर पाव चमचा हिंगसुद्धा घालून घ्या. आता हिंग छान घातल्यानंतर परतवून घेतलं आणि सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. याच्याने जो पदार्थ आहे आपला त्याला रंगसुद्धा खूप छान येतो. आता आपल्याला हळद घालून छान मिक्स करून घेतल्यानंतर जे आपण वाटण बनवून ठेवलेलं आहे जाडसर, तर ते दोडक्याचं जाडसर वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला एकसारखं छान परतवून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे वापरायचं नाही. सुरुवातीला वाटण जेव्हा बनवत असतो तेव्हासुद्धा पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं नाही किंवा पूर्ण रेसिपी आपल्याला बिना पाण्याची बनवायची आहे, त्यामुळे ती अजूनच रुचकर लागते आणि अजूनच खायलासुद्धा टेस्टी लागते. त्यामुळे मला आता सांगा, इथपर्यंत तुम्ही थोडी जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा.
रेसिपी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण यापूर्वी कधी ही रेसिपी बनवली आहे का. जर बनवली असेल तर ठीक आहे, नसेल बनवली तर तुम्हीसुद्धा नक्कीच झटपट होणारी ही रेसिपी टिफिनसाठी किंवा अगदी तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर आता चवीनुसार मीठ घातलं आणि छान परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं. आपण सुरुवातीला मीठ घातलेलं नव्हतं वाटण जेव्हा बनवत होतो तेव्हा. तर पहा आता याच्यावरती मीठ घालून आपल्याला एक तीन ते चार मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती छान आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जो दोडका काही थोडासा शिजायचा राहिला असेल तर तो सुद्धा छान याच्यामध्ये शिजला जाईल. तर पाहू शकतात नंतर झाकण काढून तीन चार मिनिटानंतर इथे अगदी छान असा आपला दोडकासुद्धा मस्त शिजलेला आहे आणि या छान फोडणी केली आहे. शिवाय याच्यामध्ये आपण शेंगदाणेसुद्धा घातलेत आणि अर्धे कच्चे राहिलेले शेंगदाणे त्याच्यामुळे खातानासुद्धा खूप भारी लागते. अगदी ही चटणी तुम्ही आता दोडक्याची चटणी म्हणू शकता की काय ते तुम्ही मला कमेंट करून जरूर कळवू शकता. आणि ही आपण भाकरी, चपाती किंवा अगदी तोंडी लावण्यासाठी सुद्धा उत्तम लागते. नक्की तुम्ही एक वेळा माझ्या या पद्धतीने बनवून पहा, सर्वांना खूप जास्त आवडेल. माझ्या घरी तर आता मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा सांगितलं की मी तीन चार दिवस झाले दोडका अशा पद्धतीने बनवते आणि खूप जास्त सर्वांना आवडतो. त्यामुळे नक्कीच तुम्हीसुद्धा बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आपली ही रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.